मी मनीषा वायदा
हा, बोला.
राहून बोलते.
हम्म.
मी म्हणजे ह्या आधी दिवाळीत पण नीता मॅडमचा ओंकार यांचा हे केला होता क्लास आणि त्या महिन्यात पण केला.
हम्म.
मला आधी झोपेचा खूप त्रास होता, म्हणजे मला झोपच लागत नव्हती आणि असं म्हणजे रात्रीचे सारखं स्वप्न पडायचे आणि मी कंटिन्युअस जागीच राहायचे, म्हणजे मला कळायचंच नाही की मला झोप लागते किंवा नाही, ते माझं मला पण कळत नव्हतं.
हम्म. हम्म.
आणि सकाळी उठलं की मला एकदम अस्वस्थ वाटायचं, असं म्हणजे फ्रेशच वाटायचं नाही, काही काम करायला उत्साह वगैरे नसायचा.
बर.
हे काय ग?
Dhyan कोर्स करते ना, तर मला रात्री झोप लागते ते कळतच नाही, म्हणजे इतकी गाढ झोप लागते आणि सकाळी उठलं की फ्रेश वाटतं एकदम.
हम्म. खूपच छान. तुम्ही आता सुद्धा खूप फ्रेश दिसताय आणि म्हणजे आता खरं नवीन लोक आहेत आणि एवढी छान पहिल्याच महिन्यात प्रगती तुम्ही दिवाळीच्या वेळेला केला होता, तर खूप अनुभव चांगले आले. तर त्यांनी या महिन्यात तर खूपच अनुभव येतील, कारण आपण 4 थेरपी करतोय या महिन्यात, ज्या अतिशय पॉवरफुल आहेत. तर तुम्ही संकल्प मात्र लिहून ठेवण्याची आवश्यकता आहे. धन्यवाद मनीषा मॅडम, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
अजून.